Nandini Tayde, ABN News Live Marathi channel मध्ये आपले स्वागत. आपण बघत आहात ABN news live Marathi. विद्यार्थ्यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आदर्श घ्यावा, विद्यार्थी दिनी शरद बोदडे सर यांचे प्रतिपादन. मुक्ताईनगर तालुक्यातील सुकळी येथील नवीन माध्यमिक विद्यालयात भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा शाळा प्रवेश दिन विद्यार्थी दिवस म्हणून उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी शरद बोदडे सर यांनी आत्मविश्वासपूर्ण मनोगत व्यक्त करताना सांगितले की शिक्षण हेच अज्ञानातून ज्ञानाकडे व प्रगतीची दारे उघडणारे एकमेव महत्त्वाचे साधन आहे. शिक्षणाच्या सहाय्याने डॉक्टर बाबासाहेबांनी देशात क्रांती घडवून आणली आणि एक आदर्श विद्यार्थी कसा असतो हे जगाला दाखवून दिले. म्हणून विद्यार्थ्यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आदर्श घ्यावा. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन यांनी केले असून कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्रीमती वैशाली सोनवणे यांनी केले असून कार्यक्रम यशस्वीतेकरिता श्रीमती कोसोदे, श्रीमती विजया सोनवणे, श्रीमती दुट्टे, भूषण पानपाटील, स्वप्नील पाटील, नवल कोळी यांनी परिश्रम घेतले.